नमस्कार मंडळी, चला तर आज आपण शिल्लक राहिलेल्या चपात्यापासून चमचमीत असा चिवडा करूया. तर आमच्या इकडे याला तुकडे असे म्हणतात. तर हे तुकडे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतात. तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी किंवा छोट्याशा भुकेसाठी बनवू शकता. तर माझ्याकडे इथे सकाळच्या 3 चपात्या शिल्लक राहिलेल्या होत्या. तर आता याचे आपण तुकडे करून घेऊयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं आपल्याला असं फिरवून घ्यायचं आहे. हाताने सुद्धा तुम्ही असं चुरा करून घेऊ शकता आणि एकदम चपात्या नाही टाकायच्या, एक एक चपाती टाकून आपल्याला असं बारीक करून घ्यायचं आहे. एकदम असं व्यवस्थित बारीक होत नाही. हे पहा या पद्धतीने. आणि आता कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करून घेऊया. तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, जिरं मोहरी छान तडतडली की 2 मीडियम साईजचे कांदे असं बारीक कट करून घ्यायचे आहेत आणि तेलामध्ये टाकून घेऊयात. तर कांदा आपल्याला छान असा गुलाबीसर कलर होईपर्यंत तेलामध्ये असा परतून घ्यायचा आहे. जास्त असा लालसर करायचा नाही. आणि थोडासा आता कढीपत्ता टाकून घेऊया. तुमच्याजवळ जर फ्रेश कढीपत्ता असेल तर तुम्ही तोही टाकू शकता. आणि हिरवी मिरची बारीक कट करून टाकून घेऊयात. 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट थोडीशी अशी तेलामध्ये असं परतून घ्यायची आणि भरपूर कोथिंबीर टाकून घ्यायची, त्यामुळे चव खूप छान येते आपल्या चिवड्याला. आणि आता मिक्स करून घेऊयात. वरून पाव चमचा हळद टाकून घ्यायची, त्यामुळे कलर खूप छान येतो. आणि 1 चमचा मॅगी मॅजिक मसाला टाकून घ्यायचा, त्यामुळे मुलं खूप आवडीने खातात. आणि आता मिक्स करून घेऊयात या पद्धतीने. अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा घरगुती लाल तिखट टाकून घ्यायचं, त्यामुळे असं चमचमीत चव येते आपल्या चिवड्याला. मिक्स करून घेऊयात आणि अर्धी वाटी छोटीशी शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि परतून घेऊयात. चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊयात आणि मसाले खाली चिटकू नये म्हणून थोडासा असा पाण्याचा शिंतोडा द्यायचा या पद्धतीने. आणि आता मिक्स करून घेऊयात. आणि आता बारीक करून घेतलेले चपातीचे तुकडे यामध्ये टाकून घ्यायचे या पद्धतीने. जास्त वेळ लागत नाही, अगदी 15 मिनिटात आपले हे तुकडे बनवून तयार होतात. मिक्स करून घेऊयात. 2 ते 3 मिनिटं असं मिक्स करून घ्यायचं आणि वरून अर्धा लिंबू असं पिळून घ्यायचं, त्यामुळे आंबट तिखट अशी चव खूप छान येते आपल्या चिवड्याला. मिक्स करून घेऊयात आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. झाकण ठेवून आपल्याला 4 ते 5 मिनिटं फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे. आता आपल्याला असं जास्त इथे परतत बसायची गरज पडत नाही. आणि 5 मिनिटं झालेली आहेत आणि हे पहा तुकडे आपले छान असे वाफलेले आहेत. आणि आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तर अगदी 15 मिनिटात आपले हे तुकडे बनवून तयार होतात. तर या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून पहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो आणि FBवर असाल तर फॉलो करायला विसरू नका.